श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर मंडळी, हा मंत्र तुमच्यासाठी स्वामींनी पाठवलेला एक आश्चर्याचा चांगला अनुभव आहे, कारण स्वामींनी तुम्हाला एकशे शेहेचाळीस करोड लोकांमधून आशीर्वादासाठी निवडले आहे. ही काही साधी गोष्ट नाही आणि कारण अनेक लोक पुढे ढकलून गेली व्हिडिओ, परंतु तुम्ही पाहत आहात हे तुमचे भाग्य जागे होण्याचे लक्षण आहे. स्वामींकडून तुमच्या आयुष्यामध्ये काहीतरी अफाट आणि आश्चर्यकारक चांगले घडणार आहे आणि तुमचे नशीब बदलणार आहे. आज हा मंत्र केवळ तुमच्यासाठीच आहे आणि हा मंत्र तुमचे आयुष्यच बदलणार आहे. हा मंत्र तुम्ही पूर्ण विश्वासाने आणि अंतःकरणातून एकवीस वेळा ऐकल्याने तुमच्या जीवनात कसे आश्चर्य होते ते पहा. असे चमत्कार जीवनामध्ये वारंवार होत नसतात. त्यामुळे ज्या घटिकेची तुम्ही वाट पाहत होता ती घटिका आता अगदी समीप आली आहे आणि त्या क्षणाचा तुम्ही गेली कित्येक वर्ष वाट पाहिली आहे तो क्षण आता आला आहे. त्यामुळे या मंत्राकडे कानाडोळा करू नका. हा मंत्र मनोभावे श्रवण करण्यास सुरुवात करा. त्यामुळे तुमच्या भोवती अशी एक विलक्षण ऊर्जा तयार होईल आणि तुमचे आयुष्यच बदलून टाकेल. हेच बदल तुमच्या आयुष्यातील दुःख, दारिद्र्य नष्ट करतील आणि तुमच्या आयुष्यात सुख, समाधान आणि समृद्धीबरोबर मन प्रचंड स्थिर आणि शांत राहील. जो कोणी या मंत्राला मान देतो तुमचे आयुष्यच या मंत्रामुळे बदलून जाते. जो पण कोणी हा मंत्र म्हणेल, तुम्ही जे पण काही मागाल ते शंभर टक्के मिळणारच आहे. त्यामुळे मंडळी, आपल्या जीवनामध्ये अनंत अडचणी आहेत आणि त्या तुम्हाला सोडवायच्या असतील तर स्वामी नाम सत्य आहे. कारण अनेक भक्तांना प्रचिती आली आहे, त्यांचे डोक्यावरील कर्ज नष्ट झाले आहे किंवा कितीतरी आजार स्वामी कृपेने बरे झाले आहेत, कितीतरी लोकांना नोकरी मिळाली आहे, नोकरीत प्रमोशन मिळाले आहे, घरांची स्वप्न पूर्ण झाली आहेत आणि कौटुंबिक कलह जाऊन त्यांना शांती मिळाली आहे. आपण जेव्हा स्वामी सेवेत येतो आणि मनोभावे पूजा करतो, नामस्मरण करतो, त्यांना सदैव ध्यानीमनी ठेवतो, तेव्हा स्वामी आपले रक्षण करतातच. कारण जर तुम्हाला याचा पुरावा हवा असेल तर तुम्ही लक्षात घ्या, स्वामींचे इतके भक्त देश विदेशात आहेत की त्यांची संख्या अकल्पनीय आहे आणि स्वामी आपली इच्छा पूर्ण करतात हे मान्य करायला हा पुरावा अगदी योग्य आहे. म्हणूनच हजारो करोडो लोक स्वामी नामाचा जप करतात, मंत्र ऐकतात, कारण त्यांना अनुभव आला आहे.
आणि तुम्ही ही म्हण ऐकली असेलच की चमत्काराशिवाय नमस्कार नाही. आणि म्हणूनच तुम्हाला जीवनामध्ये सुख, शांती, आनंद, मन स्थिर, घर, गाडी, बंगला, स्वप्न पूर्ण ह्या सर्व गोष्टी हव्या असतील तर तुम्ही स्वामी सेवेत आलात तर त्या सहज मिळतील. मंडळी, कर्जातून कित्येक हजारो करोडो लोक मुक्त झाले आहेत आणि ते केवळ स्वामी सेवेत आल्यामुळे. स्वामी अतिशय दयाळू आणि प्रेमळ दैवत आहे. ते लहान मोठा, वृद्ध आबाल, स्त्री पुरुष सगळ्यांचे स्वामी हे लाडके दैवत आहे. केवळ त्यांच्या नावाने आपण जर एखादा धंदा सुरू केला आणि नामस्मरण मंत्र पवित्र मनाने ऐकला तर अचंबित करणारे परिणाम तुम्हाला दिसतील. जीवनात आलेल्या अनंत अडचणी क्षणार्धात दूर होतील आणि स्वामी कृपेने तुम्ही सुखी आणि समाधानी आयुष्य जगाल. मंडळी, स्वामी हे अतिशय चमत्कार घडवतात, वेगवेगळ्या रूपात दर्शन देतात. फक्त माणसाची बुद्धी ओळखायला कमी पडते. स्वामी चमत्कारामुळे अनेकांचे जीवन सावरले आहे. मग तुम्ही मागे राहू नका. स्वामींचं नामस्मरण चालू ठेवा आणि हा मंत्र संपूर्ण ऐका. तर मंडळी, हा स्वामीमय व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. मंडळी, चॅनलला सबस्क्राईब करायचे आहे आणि व्हिडिओला लाईक देखील करायचे आहे. मंडळी, हा मंत्र मोबाईलवर लावायचा आहे. डोळे घट्ट मिटून घ्यायचे आहेत. डोळ्यांसमोर स्वामींची मूर्ती आणायची आहे आणि स्वामींना प्रार्थना करायची आहे. हे स्वामी महाराजा, माझे हे संकट दूर कर, माझी ही इच्छा पूर्ण कर, माझे कुटुंब सुखासमाधानाने राहू देत. मंडळी, स्वामी हे भक्तवत्सल आहेत. ते भक्तांवर खूप प्रेम करतात. त्यांनी आपल्या भक्तांना बाळ मानलेले आहे आणि आई बाळाची इच्छा तर पूर्ण करणारच. त्यामुळे स्वामी तुम्हाला नक्कीच मदत करतील. मंडळी, एवढं सगळं करायला अर्धा मिनिट खूप झाला आणि एवढा वेळ तर तुमच्याकडे असेलच. बाकीचा सर्व व्हिडिओ तुम्ही मोबाईलवर सोडून द्या, तो त्याची पॉझिटिव्हिटी पसरवत राहील. तुम्ही दैनंदिनी कामं करता करता त्या मंत्राचे श्रवण करा आणि मनातल्या मनात जप देखील करा, फायदा नक्कीच होईल. तर पाहूया तो शक्तिशाली रहस्यमय मंत्र काय आहे. तो मंत्र असा आहे. ओम धनसंपत्तिदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः.
ॐ धनसंपत्तिदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री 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 धनसंपत्तिदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ धनसंपत्तिदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ धनसंपत्तिदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री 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 धनसंपत्तिदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ धनसंपत्तिदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ धनसंपत्तिदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री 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 धनसंपत्तिदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ धनसंपत्तिदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ धनसंपत्तिदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री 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 धनसंपत्तिदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ धनसंपत्तिदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः.
ॐ धनसंपत्तिदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री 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 धनसंपत्तिदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ धनसंपत्तिदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ धनसंपत्तिदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री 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 धनसंपत्तिदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ धनसंपत्तिदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ धनसंपत्तिदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री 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 धनसंपत्तिदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ धनसंपत्तिदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ धनसंपत्तिदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री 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 धनसंपत्तिदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ धनसंपत्तिदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः.
ॐ धनसंपत्तिदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री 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 धनसंपत्तिदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ धनसंपत्तिदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ धनसंपत्तिदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री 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 धनसंपत्तिदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ धनसंपत्तिदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ धनसंपत्तिदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री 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 धनसंपत्तिदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ धनसंपत्तिदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ धनसंपत्तिदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री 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 धनसंपत्तिदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ धनसंपत्तिदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः.
ॐ धनसंपत्तिदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री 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 धनसंपत्तिदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ धनसंपत्तिदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ धनसंपत्तिदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री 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 धनसंपत्तिदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ धनसंपत्तिदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ धनसंपत्तिदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री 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 धनसंपत्तिदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ धनसंपत्तिदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ धनसंपत्तिदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री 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 धनसंपत्तिदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ धनसंपत्तिदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः.
ॐ धनसंपत्तिदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री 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 धनसंपत्तिदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ धनसंपत्तिदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः.